नमस्कार, स्वागत आहे तुमचं परत एकदा कविताज किचनमध्ये. आज आपण पाहणार आहोत तीळ शेंगदाणे आणि गुळाचे लाडू, पौष्टिक लाडू, अगदी कमी साहित्यापासून बनणारे आणि अगदी कमी वेळात बनणारे लाडू आपण पाहणार आहोत. चला तर मग बघूया हे लाडू कसे बनवायचे ते. किती सॉफ्ट झालेले आहेत बघा, अगदी एका बोटाने सुद्धा तुटू शकतात एवढे सॉफ्ट लाडू झालेले आहेत हे आणि बिना पाकाचे आहेत. चला तर मग हे लाडू कसे बनवले ते पाहूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, म्हणजे मी ज्या नवनवीन रेसिपी अपलोड करते त्या तुम्हाला पटकन कळतील आणि तुम्ही हे रेसिपी त्या पाहू शकता पटकन. चला तर मग बघूया तिळाचे लाडू कसे बनवायचे ते. त्याच्यासाठी इथं मी 1.5 वाटी तीळ घेतलेला आहे. ते तीळ आपल्याला कढईमध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, ब्राऊन कलर येईपर्यंत. अगदी कमी गॅसवर भाजून घ्या. याच बाउलने मी मेजरमेंट केलेलं आहे, तुम्ही कोणतेही भांडं मेजरमेंटसाठी वापरू शकता. तर 1 वाटी गूळ, 1.5 वाटी तीळ आणि 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, भाजून घेतलेले आहेत शेंगदाणे हे. तर आपले तीळ छान ब्राऊन भाजून झालेले आहेत. तर हे तीळ आपण एका प्लेटमध्ये काढून ठेवायचे आहेत आणि थोडेसे थंड करून घ्यायचे आहेत. नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तीळ काढून घ्यायचे आहेत आणि थोडे तीळ साईडला ठेवून द्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला तिळाचं कूट करून घ्यायचं आहे. मिक्सर चालू बंद असं करत आपल्याला शेंगदाण्याचं कूट आणि तिळाचं कूट करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे करायचं आहे. मिक्सर एकदम तुम्ही चालू ठेवला तर त्याचे तेल बनेल, असं कूट बनणार नाही व्यवस्थित. आता हे दोन्ही मिश्रण आपल्याला परत एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये जो 1 वाटी आपण गूळ घेतलेला आहे तोही टाकायचा आहे आणि 2 चमचे तूप घालायचं आहे त्याच मिश्रणामध्ये. आणि परत एकदा मिक्सरला आपण मिक्सर चालू बंद चालू बंद असं करत फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे हे मिश्रण लाडू बनवण्यासाठी एकजीव असे झालेलं आहे. ते आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि जे आपण तीळ थोडेसे साईडला ठेवलेले भाजलेले ते ह्याच्यामध्ये घालायचे आहेत आणि हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. त्याचा लाडू बनतोय का हे पाहायचं. लाडू जर बनला तर आपलं मिश्रण ठीक झालेलं आहे आणि लाडू जर बनत नसेल, कोरडा कोरडा राहत असेल, तुटत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये परत एकदा तूप थोडंसं घालून पुन्हा लाडू वळू शकता. अशा प्रकारे लाडू तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटे मोठे कोणत्याही आकाराचे बनवू शकता. हे पहा, किती छान लाडू वळलेला आहे. माझं एवढ्या मिश्रणामध्ये अगदी छान असा लाडू वळून झालेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये अजून तूप घालू शकता.
हे पहा, अशा प्रकारे सर्व मिश्रणाचे मी लाडू तयार करून घेत आहे. या संक्रांतीला ही वेगळी रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. अगदी पाक करायची झंझट नाही, काही नाही, कमी वेळात बनते, झटपट बनते आणि अगदी कमी साहित्यात बनते. तर तुम्ही नक्की करून पहा हे लाडू. आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि शेजारी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी ज्या नवनवीन रेसिपी अपलोड करते त्या तुम्हाला पटकन कळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह कविताज किचनमध्ये.